कुठल्याही राज्याचे सर्वोच्च जबाबदारीचे पद म्हणजे मुख्यमंत्रीपद आणि मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेची काळजी घेणं हे त्यापेक्षाही जबाबदारीचं काम. हे काम अजिबात सोपं नाही. आसामसारख्या संवेदनशील राज्यात जिथे गुंडगिरी, अतिरेकी कारवाया, सांप्रदायिक तणाव, तस्करी, ड्रग्जची जनावरांची हत्या यांसारख्या अनेक समस्या आहेत, अशा भागात तर ते आणखीनच अवघड होते. या भागात अशा मोठी एक जबाबदारी एका स्त्रीच्या हातात येणं ही खूप मोठी बाब आहे. पण सुभाषिनी शंकरन या I P S अधिकाऱ्यांनी ही जबाबदारी आत्मविश्वासाने पेलून ती यशस्वीरित्या पूर्णही केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेची जबाबदारी सोपवण्यात येण्याच्या सुभाषिनी या देशातील पहिल्या महिला I P S आहेत. आजच्या भागात सुभाषिनी शंकरन यांच्याविषयी जाणून घेऊया. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सुभाषिनी यांचा जन्म तामिळनाडूच्या तंजावर इथे झाला. ते एका मध्यमवर्गीय कुटुंबातील आहेत. त्यांचे वडील एका खाजगी फर्ममध्ये काम करतात आणि आई गृहिणी आहे. सुभाषिनीचे आई वडील एकोणीसशे ऐंशीमध्ये मुंबईला आले. त्यामुळे त्यांनी आपले शालेय शिक्षण ठाणे, कल्याण आणि मुंबई येथून केले. सेंट झेवियर्स कॉलेजमधून समाजशास्त्रात त्यांनी पदवी घेतली होती. शिक्षणाची खूप आवड असल्याने त्या काळात शाळा कॉलेजात नेहमी अव्वल राहिल्या. कॉलेजमध्ये दोन हजार पाच ते सहा साली त्या सर्वोत्कृष्ट विद्यार्थिनी ठरल्या होत्या. पुढील शिक्षणासाठी सुभाषिनी दिल्लीला आल्या. तिथे त्यांनी जे एन यूमधून समाजशास्त्रात मास्टर्स आणि एम फिल केले. तसेच यू पी एस सीची तयारी केली. दोन हजार दहामध्ये त्यांनी यू पी एस सी उत्तीर्ण केलं. त्यांचा रँक होता दोनशे त्रेचाळीस. त्यानंतर त्यांनी सरदार वल्लभभाई पोलीस अकादमी हैदराबाद येथे प्रशिक्षण घेतले. आसाम इथे I P S अधिकारी म्हणून कार्यभाग स्वीकारला. एका महिलेला इतक्या मोठ्या पदावर काम करताना पाहणं अनेकांना खुपत होते. पण सुभाषिनी म्हणतात, पोलिसात कर्तव्य करताना स्त्री पुरुष असा भेदभाव करू नये. ही अशी अवघड जबाबदारी आहे जिथे चुकीला जागा नाही. कामाची वेळ ठरलेली नसते. घरची कारणं, वैयक्तिक जबाबदाऱ्या बाजूला ठेवाव्या लागतात. पंधरा ते अठरा तास काम करावं लागतं. जुलै दोन हजार सोळामध्ये सुभाषिनी शंकरन यांना आसामचे मुख्यमंत्री सर्वानंद सोनोवाल यांची सुरक्षा प्रभारी बनवण्यात आलं. मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेची जबाबदारी एका महिला पोलीस अधिकाऱ्यावर सोपवल्यावर अनेकांच्या भुवया उंचावल्या. हा अनुभव सांगताना त्या म्हणतात, प्रत्येकासाठी ही एक नवीन गोष्ट होती. एका महिलेने मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षा टीमचं नेतृत्व करणं विचित्र होतं. पण लोकांनी हळूहळू ते स्वीकारले. कारण मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेचं काम सोपं नाही. पहिले पोलीस पथकाला जाऊन पाहावे लागते की मुख्यमंत्री जिथे भेट देणार आहेत ते स्थान सुरक्षित आहे का. आजूबाजूच्या परिसराची चौकशी करावी लागते. त्या जागेची पूर्ण तपासणी करावी लागते. मुख्यमंत्र्यांच्या येण्या जाण्याचा मार्ग जाणून घेणे, त्यांच्या जवळच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांशी समन्वय साधणं, त्यांच्या रक्षकांना सूचना देणं हे पूर्ण वेळ काम आहे. ब्रेक घेता येत नाही. पण तरीही ही अवघड जबाबदारी सुभाषिनीने अतिशय चोखपणे पार पाडली.
ही जबाबदारी मिळण्यापूर्वी शंकरन यांनी आसाममध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं. प्रथम त्यांना गुवाहाटीमध्ये ए एस पी म्हणून पोस्टिंग मिळाली. त्यानंतर त्यांनी विश्वनाथ, सिलचर आणि तेजपूर इथे अतिरिक्त एस पी म्हणून काम केले. तिथे त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी केली. तेवीस डिसेंबर दोन हजार चौदा साली नॅशनल डेमोक्रॅटिक फ्रंट ऑफ बोडोलँडच्या विभाजित गटाने सोनितपूर जिल्ह्यात तीस आदिवासींची हत्या केली. ही खळबळजनक घटना घडली तेव्हा पोलिसांना अनेक प्रश्न विचारले गेले. पण सुभाषिनी यांनी परिस्थितीची संवेदनशीलता लक्षात घेऊन सर्व हाताळले. त्या टीमसोबत वीस मिनिटात घटनास्थळी पोहोचल्या. परिस्थिती बिघडण्यापूर्वी मृतदेह ताब्यात घेतले. दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी रात्रभर चाललेल्या फायरिंगमध्ये लष्कर आणि निमलष्करी दलांनी ऑपरेशन ऑल आउट सुरू केलं, ज्यामध्ये आसाम पोलीस देखील सहभागी झाले होते. सुभाषिनी देखील त्यात सहभागी होत्या. अजून मोठे काम त्यांनी केलं ते म्हणजे विश्वनाथ चार्ली इथे राहत असताना सुभाषिनी आणि त्यांच्या टीमने काझीरंगाजवळ गेंडा मारणाऱ्या आणि तस्करी करणाऱ्या टोळीला मोठ्या शितापीने पकडले. दोन हजार सोळामध्ये आसाम विधानसभा निवडणुकीदरम्यान शांततापूर्ण मतदान होण्यासाठी त्यांना पोलीस अधीक्षक म्हणून हेलाकांडी जिल्ह्यात पाठवण्यात आले होते. त्यांचा कामाचा अनुभव व धाडसी निर्णय घेण्याची क्षमता पाहून त्यांना अनेक मोठ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या. कठीण परिस्थितींना तोंड देत असताना नेहमी कुठे बोलावे, किती बोलावे आणि कधी बोलावे हे त्यांना खूप व्यवस्थित माहीत आहे. त्या म्हणतात, जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच बोला, जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच कृती करा, होय, परंतु कायद्याच्या कक्षेत. सुभाषिनी यांना वाचनाची खूप आवड आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या चरित्रे वाचतात. त्यांना झांज आणि लोकसंगीत ऐकायलाही खूप आवडते. सुभाषिनींच्या कुटुंबात पोलिसांची पार्श्वभूमी नाही, पण असे असूनही त्यांनी अनेक स्टिरिओटाईप तोडून करिअरच्या या टप्प्यावर पोहोचल्या. त्यांची कर्तव्यनिष्ठता पाहून आसाममधील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित वाटते. त्यांनी आपल्या कामाने असंख्य लोकांना प्रेरणा दिली आहे. अशा या I P S अधिकाऱ्याला सलाम. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.